kolhapur जिल्ह्यामध्ये विधानसभेचे एकूण दहा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदाला स्वतंत्ररित्या निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या ठाकरे यांना दहापैकी तब्बल सहा जागा निवडून आणता आल्या होत्या. मात्र मागच्या इलेक्शनमध्ये मात्र दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेना युतीला फारसं काही यश मिळालं नव्हतं. यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार यांचा पक्ष एकत्रितपणेच निवडणुकीला सामोरं जाणार आहे. त्यामुळं या जिल्ह्यातील जे काही प्राथमिक नेते असतील त्यांनी पूर्ण चर्चा केली असून या जिल्ह्यातील पहिल्या फळीतील नेत्यांनी आपला रिपोर्ट राज्याच्या वरिष्ठ नेत्यांना पाठवल्याची माहिती पुढे आली आहे. यानुसार kolhapur जिल्ह्यामधील जागा वाटप हे जवळपास पूर्ण झाले असून एकूण दहा जागांचा विचार करता कोणती जागा कोणता पक्ष लढवणार आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे कागल. कागलमध्ये सध्या अजितदादा पवार गटाचे हसन मुश्रीफ विद्यमान आमदार असले तरी देखील या ठिकाणी सेटिंग गेटिंग हा फॉर्म्युला काही अस्तित्वात येणार नाही. कागल विधानसभा मतदारसंघ यंदा ठाकरे गट लढवणार असण्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो आहे राधानगरी भुदरगड. राधानगरी भुदरगडमध्ये सध्या प्रकाश आंबेडकर हे शिंदे गटाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांना पुन्हा एकदा शिंदे गटाकडूनच उमेदवारी मिळणार आहे. तर महाविकास आघाडीकडे हा मतदारसंघ मात्र यावेळेस ठाकरे गटाकडे न जाता हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येणार असल्याची खात्रीशीर माहिती आहे. त्यापुढचा तिसरा मतदारसंघ आहे तो आहे चंदगड विधानसभा. चंदगड विधानसभेमध्ये मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. त्यामुळं सेटिंग गेटिंगनुसार चंदगड विधानसभा मतदारसंघ हा शरद पवार गटाला सुटणार असल्याची माहिती आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर दक्षिण. कोल्हापूर दक्षिणमध्ये सध्या ऋतुराज पाटील हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार आहेत. त्यामुळं विद्यमान आमदारांनाच पुन्हा एकदा संधी मिळणार असल्या कारणानं कोल्हापूर दक्षिण हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्याच वाट्याला जाणार आहे. त्यापुढचा पाचवा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तर. कोल्हापूर उत्तरमध्ये सध्या राजेश क्षीरसागर हे शिंदे गटाचे आमदार आहेत. या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा संधी मिळणार असली तरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा ठाकरे गटाला मिळणार असल्याची पूर्ण माहिती, पूर्ण चर्चा kolhapur जिल्ह्यातील काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गटांच्या नेत्यांमध्ये सहमती झाली असून कोल्हापूर उत्तर हा मतदारसंघ ठाकरे गट यांना सुटणार आहे. त्यापुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे शाहूवाडी. शाहूवाडीमध्ये सध्या विनय कोरे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटांना पूर्ण तयारी केली असून शाहूवाडी हा मतदारसंघ विधानसभेमध्ये ठाकरे गटाला सुटणार आहे.
त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये सध्या काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसच्याच वाट्याला जाणार आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे इचलकरंजी. इचलकरंजी म्हणजे सध्या अपक्ष आवाडे हे आमदार आहेत. हा मतदारसंघ पारंपरिक काँग्रेस लढवत असल्या कारणानं इचलकरंजी मतदारसंघ हा काँग्रेसच्याच वाट्याला जाणार आहे. त्यानंतरचा नववा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे करवीर. करवीरमध्ये त्या काँग्रेसचे विद्यमान आमदार पी एन पाटील होते, मात्र त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. हा मतदारसंघ सुद्धा सेटिंग गेटिंगनुसार करवीर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे जाणार आहे. त्यानंतर दहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे शिरोळ. शिरोळ विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाच्या वाट्याला येणार आहे. अशा प्रकारे एकूण दहा जागांचा विचार केला तर ठाकरे गट चार, काँग्रेस चार आणि शरद पवार गटाला दोन जागा सुटणार आहेत. मित्रांनो, या एकूणच जागा वाटपाबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे आणि एकूण दहा जागांचा विचार करता नेमका कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.